तर सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आपण कुठलेही माझे समाजबांधव असतील, इथं माझे सर्व मित्र कंपनी असतील, मी सर्वांना एकच विनंती करणार आहे, निष्ठेला, आचाराला, विचाराला आणि चारित्र्याला सुद्धा महत्त्व द्या. आपण सर्वांनी बघितलंय कुणाचं चारित्र्य कसं होतं, कुणाचं वागणं कसं होतं, काय होतं, हे सर्वात महत्त्वाचा विषय आहे. पंढरपूर नगरीत काम करताना, ह्या पांडुरंगाच्या पावन नगरीत काम करताना त्याच आचाराची, विचाराची आणि वैचारिकतेची माणसं निवडून द्या आणि त्यासाठी त्याचा नेता सुद्धा त्याच विचाराचा असावा लागतो. काल आले राजाचा पोरगा राजा होत नसतो म्हणून सांगितलं की मालकाच्या बाबतीत, मग आता कुठं आहे राजाचा पोरगा राजाची, आता राजाची सून आता राणी होणार आहे का? आता आमचं म्हणणं तसं नाही. आता विचाराचा विचार, विचाराचा राजा होणार आहे आणि त्यासाठी आपल्या श्यामलताई असतील, आमचे मेंबर असतील, या सर्वांना तुम्ही प्रचंड मताने विजय करून द्या. विजय हा औपचारिकता आहे, हा सगळा नुसता भपका आहे, बुडबुडा आहे. मालकांचं स्ट्रक्चर खालपर्यंत आहे, प्रत्येक भागात प्रत्येक घरात माणसं आहेत, त्यामुळे घाबरण्यासारखी परिस्थिती काय नाही. कोण तर सांगतं ह्या गल्लीत झालं, या गल्लीत, आम्ही त्यात फेमस आहे बरं का. आमचं मात्र आम्हाला भबरा करायची फार सवय आहे. आम्ही कुणी कुणी इकडून आलो, अहो विजेता वेळेला आम्ही काय काय कला केले ते आम्हाला माहिती, काय काय आम्ही सोचलंय, काय काय बघितलं, त्याच्यावर त्या विजेता विचारला पळावं लागलं. फक्त पळापळी करू नका, विचाराची गल्लत करू नका. आपल्या ह्या पंढरीच्या पुढच्या एक सुंदर महाराष्ट्रातले एक सुंदर शहर करायचं असेल, आज व्हिजन असलेल्या प्रशांत मालकाच्या नेतृत्वाखालच्या पॅनलला तुम्ही प्रचंड मतानं विजय करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.